आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय करते ग तू?
काय नाही बस.
उरक मग हे चाललं. अश्विनी गेली मोर, मी चालले रानात. आहो नुसतं बसून नको राहू दिवाणवर, उरकून घे सगळं.
हा गॅस संपला काय? हो, टाकी संपली. आता लावायला कोण नाही टाकी. बाई, आता टाकी संपली, मला तर काही जोडता येत नाही. ताई गेल्यात रानात, बघते तरी कोण आहे का इथं. कोण दिसणार आहे इथं तर कोणी दिसणार नाही बाई. येणार जाणार जरी भेटलं तरी. ए भाऊ,
बोल ना पिऊ. अरे मला विश्वास बसत नाही तुम्हाला कॉल केलाय म्हणून. हा का, बरं झालं तुला स्नॅपचॅटला भेटली मला. सोशल मीडियाचा हा तर फायदा आहे. काय होत आहे? बरं ऐक ना, आलो आलो मी तुला नंतर फोन करतो.
ओ भाऊ,
ते काहीतरी बोलले मला त्यांनी, काहीतरी काम आहे. ठेवू का? हा संध्याकाळी कॉल करतो. काय हो,
ओ भाऊ, चला ना तेवढी आमची टाकी जोडून द्या ना.
काय टाकीला?
अहो संपली, दुसरी जोडायची, मला जोडताच येत नाही.
घरी कोण नाही का?
मग जाऊ ग, आणि त्या रानात गेल्या तर भाकरी घेऊन जायच्या. हाय आमचे, नाही नाही, हाय आमचे.
हो परत कोणी परत कोणी काय म्हणायचं बरं का मला. अरे सोपी टाकी बस, एवढे थोडी अवघड आहे.
अहो येत नाही दादा पण
अहो, दोन मिनिटाचं काम आहे.
ताई असताना नाही ना की
हे काय लेकरं तर घरीच आहे.
लेकरं आहेत घरी. ताई ना गेल्यात ना रानात.
कुठं घरात आहे का?
हा चला बरं तेवढं सर का आधी
चला तुमचं घरी तुम्ही व्हा आधी, नाही तर लोक काय बोलायचे बरोबर कोणी.
कोण काय नाही बोलत. चला भाऊ, तेवढी टाकी बसून द्या.
हे सोपं आहे टाकीचं राव, एवढं अवघड आहे काय?
नाही येत ना मला बसविता, आमच्या ताई बसवित असतात. काढून गेल्यात पण बसून नाही गेल्या. दुसरी लावून द्यायची ना.
एवढं अवघड आहे.
संपलेले काढून गेल्यात.
बस ते काय इकडे लागत. ओके ओके काय अडचण नाही. आम्ही एकदा लावून बघ, गॅस पेटून बघ.
ते बटन बटन बंद वर करा भाऊ.
हा थांबा एक मिनिट, बघ वर पेटून. ओके हां करा बघ.
भेटला. राहू दे राहू दे, चालूच राहू दे.
नाही जाऊ दे, पण परत काय तुम्ही एकटे स्वयंपाक करायचा आहे.
नाही नाही, मला स्वयंपाक करायचा आहे.
जाऊ का मग?
हा या बाबा, thank you आल्याबद्दल.
खुरप राहिलं बाया घरीच, काय बाया कठीणच काम झालं बाया. थोडी लिंब तरी नेते दोन चार घरी, खुरप घेऊन यावं लागलं घरून. मला वाटलं नेलंय काय नाही, ही आली मोकळीच हात हलवीत. रामकृष्ण हरी. कशाला खुरप घेऊन येऊ नाही बाई, पुरीने मरणाचं ऊन झाले आणि दुसऱ्या माणसाला नुसतं ताबड ताबड येतात मरत येतात आणि आपण चलत येत मोकळीच. मला वाटलं बरं झालं नेलं खुरप. अगो बाय, हे काय भानगडी
काय आलतो ते.
पण पोरग बाई का म्हणाल ती? हा अगं हे काय करते घरात सोनाली?
काय वाटत?
कोण आणतं ते? कुणाला हक्का मारलीत का?
अहो ते टाकी बसवायची होती, टाकी संपली.
कशाची?
ताई संपलेली टाकी काढून गेल्या आणि ते बटन हे लावलंच नाही दुसरी टाकी. मग तेव्हा त्याला बोलवलं, तुम्हाला भाकरी आणायच्या होत्या रानात.
आणि तू काय करत होती मग? तुला नाही येत काय बसवायला?
नाही मला नाही येत ती बसवता मला.
मग कोण होत ती?
अहो ते आपल्या इथलाच होता बा, याच्यावरचं पोरग. अहो ते वस्तीवरचं होतं इथलं पोरग. त्याला म्हणलं बाबा तेवढी टाकी बसवून दे.
आणि मी पाचच मिनिटात तिथं खुरपा नाही म्हणून माघारे दोन चार लिंब तोडेल माघारे अरे तवर दुसऱ्या पोराला हाका मारली. तुला आधीच काय झालं म्हणाय बी नाही म्हणे,
अहो पण नसती लावली तर तिकडून म्हणल्या असत्या अजून भाकरी घेऊन यायलास, मग काय तुला कुठा कुठं लावून घेता येईना का अशा म्हणल्या असत्या. त्या तर गेल्या निघून.
म्हणून दुसऱ्या माणसाला हाका मारून घ्यायची मनुष्य घरी नसलं की.
मग आता दुसऱ्या वेळेस काय आवाज देईन, तशीच बसन.
आणि आता तर घेतलं बोलून,
मग आता कोण नव्हतं मग काय करणार? चालला होता तो बिचारा, तो तरी बरा झाला आला तरी ते म्हणलं तुमच्या घरी कोण
बरं घरात घेतलं त्याला बोलून, जे नाही तीच उद्योग वाढी ती.
काय तुमच्या घरात सोनं चांदी ठेवलंय तवा?
असू नाही तर नसू पण घर आहे ना, महत्व कळत का? गाडी कुणाला बी घरात हाका मारायची आणि बोलायची.
आपण टाकीसाठी बोलावला होता, टाकी लावायची होती.
हा टाकीसाठी त्यांना काय ती उघड्या नजरेची आजकालची गाबडी चल त्याला बावताली वर घरात बघत आणि म्हणते की टाकीसाठी बोलिलो आता, आणि दुसरी पाणी केल्या तुला कळायची.
आता आता नाही बोल, आता नाही बोलावणार, आता मी तशीच बसन दुसऱ्या वेळेस.
हा आता देते हुकून चुकून आणि मग बसते बोल धरून आवळून.
आपण मला काय माहिती तुम्हाला एवढा राग येईल म्हणून. पण आला ना तो बिचारा, त्याला म्हणलं भाऊ चल रे तेवढी टाकी लावता, लगेच आला.
गरजच नसते आपली घरची माणसं नाहीत मानल्यावर. तुझा बारा भाव आला जवळ, चल र भाऊ.
भाऊ म्हणल्यावर सगळे भाऊच होते
हा सगळे भाऊच होत्यात.
तुमच्या.
कोणाला भाऊ म्हणावा, वाटवरच चाललेलं मनुष्य त्याला भाऊ भाऊ काय म्हणायचं त्याला.
हा मग काय म्हणायचं त्याला?
पण आपल्या घरात कुणी बोलीन काय? एखादं म्हणेन माझ्या घरी कुणी नाही, नको येऊ बाबा, उलट अशी म्हणतात माणसं. आमच्या घरी नाही तर गाड्या कोणी.
अहो पण आता यांना त्या गेल्या रानात निघून, तुम्ही गेल्या त्यांच्या मागं, मग टाकी कोण जोडून देणार आहे? बाबाला येते का टाकी जोडता?
अगं तुझं तुझं काही हेड हल्ला तर का आधीच बघायचं काय? फाशी आलती का तुला बघाय?
पण मग त्यांना काढून ठेवता आली आणि लावता नाही आली का टाकी? तशाच गेल्या निघून बिना लावलेली टाकी मोकळी काढून ठेवली, मग भरलेली द्यायची ना लावून
आणि तुला काय ती होती तोवर बघाय फाशी आलती काय?
कुणाला? तर मी बाहेरचं काम करीत होते, मला काय माहिती त्यांनी घरात काय कारभार केला, विचारा बरं त्यांना.
तोवर वरच मारायचं ना, वरच वरच काम कराय बाहेर. घरात कोण जात नीट नीटकं बघाय उगी निगी. तुम्हाला येत सुद्धा नाही टाकी जाडवाय.
त्यांचं काम
सारी दुनिया करीत यात लोक, आणि तुला टाकी जाडवाय नाही आली तेवढी, दुसरं मनुष्य घेऊन बसली गुराव इथं घरात. आणि मग ती घरात काय एवढं सोनं आहे का? अगं काय का असताना तखाल का असताना पण घर आहे आपलं. पहिलं नाही राहिलं, पहिलं ठेवत ते खाटा खांदून घराने सोनं, आता लिहायला नाही तर घरान खा मरायला आहे सोनं. तुला बघाय भेटतं का तवा घरात ठेवी ती.
लय उरकू नका. तर त्याला टाकीला बोलावलं होतं, आता इथून पुढे ते बोलवायचे नाही त्याला.
बरं बोलिलं होतं, बरं बरं केलं.
बाय कुणीच कुणी चाललं तरी बोलावणार नाही, अशी बसून उपाशी पण बोलवायची नाही, तुम्हाला उपाशी बसवी ते समजत नाही का जाताना लावून जायची म्हणून टाकी?
आणि तुला नाही कळत काय? संपली आता का राहिली का विचारपूस कराय म्हणाय बोलाय.
आम्ही बाहेर काम करीत होते, त्यांचं काम होतं ना बघायचं किंवा सांगायचं मला टाकी लावली नाही.
नको सांगू मला काय सांगशील आता देशील पटून ना. उद्या का करून बसली दुसरं मनुष्य घरात घालून बसली.
काय मग दुसरा मनुष्य तुमच्या मनाने पाप आहे तर ते भावासारखा आहे.
मग बरं आहे तुझा लांब डावात मी नाही जात.
तो ताई म्हणलाय मला, ताई म्हणतो तो पण.
हा म्हणित कुणी तसंच म्हणतात ताईन बाई लाडी गुडी लावायसाठी.
काय लाडी गोडी लावायला हातारीत काय मला लाडी गोडी लावायला?
हा ताई म्हणत्यान बाई म्हणत्यान देत्यान पटून.
असं कोण नाही पटून घ्यायला, झापडीत असते मी, माझ्याकडे झापड असते, लाड नाही आपल्याकडे पानसट.
हा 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 आहे ना. हा हाका मारली न घरात घातलं ना आता म्हणते जापडे.
हा मग आता भाव भावाच्या नात्याने मी त्याला आवाज दिला ना की भाऊ एक नात्याने म्हणलं.
तसेच असतं भावाचंच नातं लावित्यात आजकाल, ताई ताईन बाई बाई.
तुमच्या मनात पाप आहे, तुमच्या मनात पाप आहे, त्याला आम्ही काय करणार तर?
हा नको सांगू,
तुमच्या मनात नाही तरी असेच पाप येते. तर आमच्या आई बापाने असे संस्कार नाही लावले आम्हाला.
बस गप, नको मला बनू.
काय बनवायचंय तुम्हाला?
हाका मारून बस घरात घेऊन आणि नाही होऊन पडत आहे.
काय काय घेऊन बसले?
काय गरजच नव्हती त्या माणसाने घेतली गावात जायचं.
पण तुम्ही टाकी लावून जायची ना, लय तुम्हाला एवढं झोंबलं तर टाकी लावून जायची. टाकी लावून गेले असते तर मग नसते मी कोणाला बोलावलं. वरून तुम्हाला भाकरी घेऊन तिथं यायचं, वरून तुम्ही परत नाव ठेवणार, याला कायला बोलावलं त्याला कायला, सगळे नाते काही तसेच नसते तर.
तुला आहे माहिती आजकालची.
तुमचे तेवढेच उद्योग आहेत काय तुम्हाला?
अगं आजकाल ना तशीच आहे, पावलाच बुद्या बघत सगळे उरे नजरेची तर देस तसा बेसन उरपाट लगून येस.
ते असते ना आजकाल, मला नाही माहित आजकालची. काय नाही काय नाही देस पेस.
हा काय नाही काय नाही, तुम्ही आई अशा.
आम्ही नाहीत बाई तसे, आमच्या आई बापांनी चांगले संस्कार दिलेले आहेत आम्हाला, असे तुमच्यासारखे नाही दिले.
हा चांगलं शिकवले म्हणजे उरफाट बोलत काय सांगाय.
म्हणजे काय?
आता बोलेल बोलेल परत बोलवायचं सुद्धा नाही बघ.
पण मग परत तसं म्हणायचं नाही, परत सांगितलं नाही म्हणतात.
हा
असे काही सगळेच तसे नसते तर.
तुला हिथं कळत, तुला आहे का माहिती आताची दुनिया कशी?
मग तुम्हाला कशी आहे दुनिया? आपण चांगले तर समोरचं चांगलं आहे ना, आपण जर चांगले नाही तर समोरचं चांगलं नाही.
हा अशी गाठा दिवस मावळीच्यान
काय नाही काय नाही.
मला लागले बनवायला. इथं नको मला नको बनू.
मला लागले बा स्वतःच्या लेकीला दापायचं ना तेव्हा तरी गोड लागत होत.
म्हणजे तुला आलंच का होरबारण मोडदार करायला?
म्हणजे काय?
गेली इंदुळ पुतर म्हणली सुनावणे नाही, आता म्हणते लिकीवाने नाही. गेलीत मार माया लिकीकडे तार पडा.
मग बरोबर बरोबर आहे.
लिकीने काय केलं? लिकलंय माया रत्नाचे खाणे. माझ्या लिकीसारखं तर मनुष्यच नाही जगात कुणी, आहे का माहिती?
काय नाही माहिती आम्हाला. नाही मनुष्यच नाही, तेवढेच ते दोन मनुष्य होऊन गेले, बाकीचे सारे भूत.
हा माझ्या पुरी नाद नाही करायचा त्यांचा, आहे का माहिती?
लय चांगले आहेत आणि
अजून सासरवासी नांद त्या दिरा बायात फुकाट नाही. आताची दुनिया निसती आहे, राजा आणि राणी जीवती तवली दोन ठेवती, ती खाटल्यात नांदती, फुकाट नाही.
हम्म तेवढंच आले बोलायला.
हा तुम्हाला कुठं खप्प द्यात बाकीची? का वाटतं एकल टिकीन बोंबल बिकी होईल, फक्त नवऱ्यापुरतं बिबलीन बिबला करायचा आणि खायचा आणि बसायचं.
किती केलं तर नाही.
सास सासरं नको न कोणीच नको, लय होतंय वरलोड. तपाव कोणी करावं कोणी, टाइम जातोय.
लोक नाव ठेवी ते जरा सुधरा, त्या पोरावर घेता तुम्ही संशय.
बरं जा,
मग कस काय तुम्ही म्हणले त्याला कस काय बोलावलं घरात? मग टाकी लावून जायची ना.
पण तुला गरजच नव्हती हाका मारायचा जावाला.
आता दुसऱ्या वेळेस उपाशी बसन मी, नाही बोलावणार.
जावाला हाका मारायची नाही तर मला हाका मला हाका मारायची.
जाऊ गेले ना रानात. तुम्हाला येते का लावता टाकी?
मग
येते मग काय जायचं तुम्ही रानात? द्यायची ना लावून तेवढी.
मला काय माहिती मुडी कारभारी नाही घरात म्हणून.
मला काय माहिती, तुम्हाला काहीच माहिती नसते, फक्त बोलायचं माहिती असते तेवढं.
हा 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 मला आता करते मुडी कारभारी, कारभार घरात म्हणल्यावर मला माहिती असा खेळ टाकी संपली म्हणून.
काय बाई त्या बिचाऱ्या नुसता टाकी लावून गेला तर किती भनभन चालली तुमची.
तुला आहे का माहिती?
काय माहिती आहे मला? काय माहिती?
हा त्याला पार घरात घालून घेतलं त्याने का, आणि घरात काय बघाया कराय मोकळच ना घरदार.
काय नाही काय नाही बघायला आणि करायला. काय करणार? चोरी करणार आहे का ते तुमच्या घरात?
तुला आहे माहिती लता कपडा काय नेलंय तर चोरी करणारे तुला कवात लावत्यान थोकान जात्यान तरी मिळ नाही लागायच्यान.
तुम्ही एक लागल्या सांगायला. मला काय नाही थुका लावी, त्याला दारात उभं मोकळा करीन मी थुका लावायला.
हा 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 आजकाल मोकळे नाही ती तुझं मार खायला.
चालल्या सांगायला.
बरं बास कर, जा हाल घे करून आता उद्या तरी. झालं का टाकी जाडून घेतली मला? झाला का स्वयंपाक घेतला का?
हा झालं ना, घ्या ना. आणू का तुम्हाला जेवण?
हा ना
जेवायला तरी मांडी कुणी घालून बस आता.
मग
मग विचार नाही करता आला का टाकी संपली आता आपण रानात चाललो तर?
मला माहिती संपली, जडिलेली होती म्हणल्यावर.
त्याला बोलावलं तर किती बाई हे झालं.
मग काय कार्टी बाया बोल बोलून दे ना, आणि दुसऱ्याच्या माणसाला हाका मारतीन, घरात बोलून घेतीन, टाकी जडून घेती.
मग
काय म्हणा टाकी जडवायची, ह्याला सगळं येतं सारं येतं म्हणत्यात. पहिल्याने म्हणले मला सगळं येतं सारं करते मी, स्वयंपाक पाणी येतं मला, रानात येतं घरात येतं. हा थोबाड तोंडीन आता ह्याला त्याला बोलीतीन मला ही जमाना आणि ते जमाना.
बरी करून घेत्यात हाताने उत- पान उतारा मोकराम त्यांचे त्यांच्या जीवाचा आणि दुसऱ्याला तकलीफ करायला येतात. नको नको केलं बाय फार कारट्यांनी. अश्विनीला कळालं नाही आधी तिला देवा नीटनीटकं जडून म्हणून गेली निघून रानात आणि तुम्ही बिया लवकर. त्या तर त्या जात्यान मोरण आपल्याला नेत्यान रानात वडीत. रानात गेलं तर रानात ते खेळून घरी आलं तर घरी ये खेळ. त्यांचं नको नको केलं बाय ह्या कार्ट्यांनी पार त्यांच्या संसारा मोर कवर रकडाव कोणाट. आपण झुंजलं ना आपण मोरं चाललं तर मागं वडत येत नाही तर बसल्या खकुळ घेऊ घेऊन नुसतं दिवाणच्या खाली नाही उतरायचं, फोन घ्यायचा आणि बसायचं. कोणी उपाशी राहू तपाशी राहू, रानात काम पडू, गावात उभं राहायचं गोळी होऊ, कशा लक्ष देतात. मग ते जाऊ दे बाई तिकडं, आपलं डोकं गरम झालं बाय पार, नको नको झालं पार. हे बाय बायको
झालं का महाभारत झालं का भाकर आणायला?
बोलूच नको तू आता माझ संग, तशीच मर खातोच.
काय म्हातारी बाई, पोराला बोलावलं तर किती रामायण महाभारत घातलं तिने. अवघड आहे. किती बडबड बडबड केली. टाकी नसती जोडली तिकडून म्हणली असती अजून जेवण नाही बनवलं. जोडली तिकडून म्हणती कशाला बोलावलं त्याला. यांच्या मनात पाप आहे म्हणून सगळ्यांच्या मनात पाप आहे असं वाटतं त्यांना. नसता बोलावलं त्या बिचाऱ्याला तर बरं झालं असतं. थांब आता तिचा बेतच करीते. फुकट राडावलं ना तिला पण जेवण देते मी बरोबर आता. चटई तिची मोठी सुनन देईन जेवण. गेली का बसली काय माहिती आता.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं हा.